ही पण बंटी आणि त्याच्याकडे जाऊया का? ओम पडसा ओम भागो धरी नमः स्वाहा. लिंबू
लिंबू कुठे? हा, बाबा.
बाबा लिंबू मारा. बाबा तुम्ही लिंबू मारा आधी.
ये ना सजना ये ना निशाना तुला दिसला ना.
11,
भाई मी वाचलो, माझ्यावर लय मोठं राईड होईल.
18, 12.
दोन गेनू कमरिया दंडा कमरिया दंडा कमरिया ला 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 ला.
स्टार्ट केला आहे. काय बनवला काय रे?
कोलबी फ्राय करत घेतले भाई.
भाई वासच एवढा भारी आता इथं खायला किती पण जाईल.
मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिलं जय शिवराय. दरवेळी बिल्डिंगचे पूर्ण ब्लॉग चालू करतो, आज जिन्यावरनंच चालू केलाय. आणि समोर तुम्ही बघू शकता मिलिंद आला घ्यायला. आणि आज चाललो आम्ही तेजूच्या इथे, तेजू आणि विकीच्या इथे. भाईने आपल्याला बोलवलं म्हशाच्या जत्रेला. तर आता रात्री निघलो आम्ही, आज रात्री स्टे करू आणि उद्या जत्रेत फिरू. आणि मिलिंद आलाय घ्यायला, ते पण घ्यायला काय आलाय कारण मला बरं नाही, तरी पण चाललोय. आता पहिला आम्ही दवाखान्यात चाललोय, दवाखान्यांच्या मग म्हशाला जाऊ. आणि पवन पण आहे आपल्याबरोबर, पवन कल्याणला थांबलाय. पवनला तिकडनं पिक करू, आता इकडनं दवाखान्यातनं गेल्यावर आणि डायरेक्ट तुम्हाला मुरबाडलाच भेटू. चला कंटिन्यू राहा, पक्की मजा नाही. दरवर्षी आपला ब्लॉग असतो म्हशाच्या जत्रेचा. आणि म्हशाच्या जत्रेला एक ठराविक हे झालं आहे की दर टायमाला ना एक एक जण आमच्याबरोबर नवीन असतो आणि दुसऱ्या वर्षाला तो गायब होतो. असे धोकेबाज काही मित्र भेटलेले आहेत, ते ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसतील. तर चला कंटिन्यू राहा.
हे औषध देऊन बघ 5 आणि 3 वेळा.
मंडळी कल्याणला आले आहो ना, आम्ही चालले म्हशाला. त्यांनी बॅग बघ. ए नक्की कुठे चालले तो? कुठे तिरुमला कुठे गेलते फिरायला? हा येलो तू पण होता
केरला.
यार. एक परत काय केरला विरला चाललाय काय?
नाही नाही, आता धोती नाही घातली आम्ही, लुंगी नाही घातली.
हे बाय, म्हणजे मीच फक्त बारीक पिशवी घेतली फक्त.
अरे पिशवी शर्ट आहे फक्त.
तुम्ही वाटतं अख्खा संसार घेतले वाटतं याच्यात.
हा, याच्यामध्ये समय आहे, तेल बिल सर्व काय आहे, फक्त कापूर घ्यायचे बाकी.
हॅलो गाईस, डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटतो.
पुढे आपण पाहिलं होतं.
तर मंडळी आलो आता आम्ही मुरबाड मध्ये. भाईने टोपी बिपी फुल खर्च केले भाईने. हा काय रे पवन, फुल खर्च केले.
हा, मुरबाड मध्ये थंडी पण जाम आहे.
अरे काय अंधारात कोणला झुम मारतोय? ए इकडे बघ.
एक सेकंद ना.
एक हे बघा तोंड लपवत आहे पोरगा, तोंड लपवत आहे. जोरात काम चालू आहे. तर चला आता डायरेक्ट. ए आता कुठे चाललंय, कुठे जायचं आपल्याला? विकीच्या घरी.
आता विकीच्या घरी.
विकी काश्मीरला आलाय बघा.
एकदम फुल सेफ्टी मध्ये.
फुल सेफ्टी मध्ये. मला पण बरं नव्हतं म्हणून मी पुरा पॅक होऊन आलोय. जॅकेट, उडी बिडी सगळं घालून आलोय. टोपी पण घातली, तुम्ही घातली तशी सेम. खरंच हे बघ. तर मंडळात आलो आम्ही फार्म हाऊसला ना बाई. हे बघा, खजिनाची चावी खोलते.
हे सरलंच वाकडे नको करू.
अंगात जोर आहे का?
यो बघ, इथे आहे तेजस.
त्यामध्ये ते काचे आहेत.
हे बघ खाजे.
पण निघला पाहिजे तो.
काच आहे.
बाजूला बघा तुम्ही, काहीच नाही, पुरा अंधार अंधार. इथे बोलतो चित्ता आलता बोलतोय. हा कर बघ, वाघ आले बोलतो इथे.
हा, बकऱ्यांना खाऊन गेले चार.
ते पाहून ताकद लाव.
<laughs>
ते बघ, ते बघ, याला सवय आहे काड्या खोलायची.
चल एक वॉचमॅन गेट गेट होत.
लोट जाऊ दे.
याला सवय आहे काड्या खोलायची ना पवन. हे बघा, तुम्ही बघू शकता फुल साईडला अंधार बाई, लय डेंजर काम.
गाडी लॉक घेऊन ये का इकडं.
आणि मी केवढा भारी दिसते बघा.
त्याच्या लॉक आण ना त्याला आडवा ओढून घेऊन तिकडं खाली माझ्या बाहेर.
तर गाईज बघू शकता आता बंटी शेफ झाला आहे आणि काय बनवा घेतलंय.
बाई कोलबी आणि मांदिली करत घेतली आहे. त्याच्या बोलतो की मला एकदम टॉपची मांदिली करता येते बोलतो, तेवढी भारी मांदिली नको बोलतो खायला, म्हणून मला सांगितलं करायला. आता ते अद्रक लसूणची पेस्ट घेतली मी, कोथिंबीर घेतली आपली. पहिला पेस्ट बनवतो, सगळं मॅरिनेशन करत ठेवतो.
आणि जर का तुम्हाला येत नसेल तर ब्लॉग बघा.
बाई आपल्याला सगळं येतं, मटण बटन सगळं येतं. बायको रास खुश राहील. कोण असेल तर सांगा का ब्लॉग बघता बघता कोण असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी समोरनं मेसेज करतो. तुझ्या आईची शपथ.
100%.
100%.
भाई सिंगल मरतोय, पुढच्या वर्षी लगीन पण करायचे. कोणी असेल
हा, लग्नासाठी पण कोण आहे का बघा. काली असली तरी चालेल, आपण फॅरन लावली, पीठ बीट लावून तिला गोरी करू, पण बाई गावाशी कॉन्टॅक्ट नको. यावेळी जो माझा ब्लॉग धरतो ना.
आपला मिलिंदा पण इथे बघा काय करतोय. कुस्कर कुस्कर चालू आहे. चलो चलो, धोले धोले जल्दी जल्दी से. साथ में ये क्या करेगा अभी, दोनों ब्लॉग में ऐसे दिखेगा और दोनों ब्लॉग में मचाएगा. चलो
पिशवी बॅगेत.
हे बघा पवन बघा.
पवन पवन
भाई, एक नंबर आहे विला, तगडा आहे, आवडला भाई
तगडा
तगडा.
100%.
गिरीश का गाणी सुनेगा?
पवन इकडे घेतला असता ना तर असा गोल मध्ये आपण व्यवस्थित बसलो असतो. ती जागा आहे ना थोडी कमी पडला.
गिरीश का गाणी सुनेगा?
हाँ नहीं नहीं, उसका मम्मी का सुनना है अभी.
हाँ? मम्मी का सुनना है?
हाँ
ते कोई मिल गया, कोई मिल गया.
टी, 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 टी. चल मिलिंदा पटापट घे, पटापट घे, भुका लागायला लागल्या
आता आता कोणतं गाणं सुनेगा? आता तू एक गाणं घे. माझा मोबाईल बघ. हा.
भाई. आता वाटतो शेप वाटतोय भाई.
आता गावाला
कडक आहे ना मीनाक्षी?
ए सूर्या टाक तिथे, बेटा सूर्या बिर्या टाक.
कडक आहे, एक नंबर.
आता असली शेत दिसते.
बघ रे, कशा नाड्या बिड्या बांधता कचकच, कसं दिसत?
नाही, नाणे सोन्याचे पाहिजे तुला पण.
हा?
एकदम हिरो.
मायकल जॅक्सनचे कपडे आहेत ते. हे काय असं असं तर बघ, नियंत्रण बघ त्याचं, नियंत्रण बघ. हालतय हालतय पोर हालतय. अरे भाई, कापता ना, कापता तो ठेवला. भाई, आता कोलबी सगळा करून ठेवले आणि एकच साईडला ना मांदेली आहे.
ही प्लेट कसली आहे मग? त्या प्लेट कापायला ना. मोठे बाई कसली आहे?
अरे मी आणले ना आपली
मांदेली मॅरिनेशन करत ठेवलंय, नंतरला मस्त फ्राय करू कडक मध्ये.
मूग आणले ना, ते टाकले
बघा
मग नंतर काय करता?
होते, त्याच्यावरती ते मच्छी कापले ना, त्याच्यामुळे आपला कामाचं नाव.
बघा, जेवण पण बनवता येतं. कुठची पोरं असेल तर सांगा भाई.
भाई सिंगल आहे ना, मग असं वाटतं की सिंगलच राहतो का काय?
सिंगल भाई, आता डायरेक्ट लगीनच करू आपण, टेन्शन नाही. कुठे
आम्ही शेप मागवलाय कुठून? कल्याणवरून. अजून एक तो एक आहे मसाला इथं इथं
ए, मसाला कुठे? कुठं?
ते तिकडं. हा बघा बघा, सगळ्यांचे लिहिलेलं आहे काय काय आहे.
हळद कुठे? हळद, मसाला, हळदी, साखर, बाबा, बस हळद झाली.
हे आलं.
मिरची कुठे?
विकी, मिरची मिरची कुठे आपली?
हा.
मीठ कुठे? मीठ
हा, हे बघ ना, मीठाचं नाव लिहिलं आहे बघ ना.
<laughs>
सगळा भेटेल, सगळा भेटेल, टेन्शन नको, सगळा हाताशी.
भाई, सगळं सगळं भेटेल काय?
हा.
मी काय म्हणतो, दोन्ही आता 2 मिनिटं हो, पण रपके दोन्ही होते.
बोल ना.
ते
जाऊ दे ना, आपल्याला कुठे काही, आपल्याला आरामात आरामात.
बघा, जेवण बनवण्यासाठी म्हणजे कोणाला मुलगा पाहिजे असेल लग्नासाठी, हे बघा जेवण वगैरे बनतो. स्टार्ट केला आहे. काय बनवला काय रे?
कोलबी फ्राय करत घेतले भाई.
भाई, वासच एवढा भारी आता इथं खायला किती पण जाईल.
खरंच का?
चला पटापट.
आईची शपथ काय?
हाँ, आईची शपथ. चलो गाइस, अभी हम खाएंगे और तुम लोगों को दिखाएंगे.
बाकीचं काम तुला करायला लावता बघ ना कसं मी पद्धतशीर.
झोपा टायमाला ते आहे ना कोपऱ्या मारायला.
हां, तर गाईज, आपला शेफनी बघा, हे बघा,
अर्धा रेडी झालाय, एक थोडेसे बाकी होत्या. कसं वाटतंय? परंपर चालते.
बटकी बंटी
त्या बघूनच पाणी सुटलं तोंडाला.
रात्री बाई बोल ना, रात्री बाई बेटा ते करू दे.
<laughs> तर मंडळी, आम्ही आता ट्रूथ डेअरचा गेम चालू केलाय आणि भाईची पहिलीच बारी आलती. भाई नाचून दाखवलं तेव्हा आमचं शूट नव्हतं चालू. आणि आता भाई घुमाव. ए, आता तुझी बारी नाही, त्याची बारी.
नाही, त्याची
तू पुरेल. हा हा, तुझी बारी. घुमाव घुमाव घुमाव.
स्टार्ट नाव.
1 2 3.
आ, बाईची बारी आली. ए तुम्ही आता दोघं जण ए हा ए थांब थांब थांब, आता तू ठरव कर भाई, चॉईस कर आता.
त्याच्या विचार विचारायला आता
चॉईस तर केलंय त्यांनी.
नाचून दाखवा,
ओके.
काय काय सांगतोय?
नाचून जाईल.
नाचून दाखवा.
ओके आता यस, जबरदस्त
जबरदस्त
कपाळ मागे रे, खुर्ची मागे.
जबरदस्त. बाई नाचून दाखवा, बाईला नाचून दाखवायचं आहे.
कपाळला.
नाच. पहिला गाव माझा जांभरी होता, ए, हिरवी हिरवी झाडाची भरलेला होता, पण आता बदल जाम जायलाय, आमच्या गावानं बिल्डर आयलाय, अन मातीची कौला गेली अन सिमेंटचा सिलॅब आयलाय. अरे जंद्रिया गाणी कोण बोलले आणलं? भाई काय चॉईस करतो?
चॉईस करायची ना मला आता.
हम्म.
1 2 3 4 5 6. हा
काय रे?
तुझे पहिले आयटम कोण होते?
पहिले आयटम आता ब्लॉक आपला चालू होते, काय हरकत नाही.
हा
माझी पहिली आयटम हा मुरबाडची होती, दीपा खंडाकले म्हणून.
ओके. असं.
हां, तर मी 10वी झाली आणि 11वीला गेलो.
हा
त्या टायमाला फर्स्ट टाईम तिला कॉलेजला बघितली होती. तर ती माझी एक म्हणजे एकदम क्लोज आणि क्लोज फ्रेंड झाली. त्याच्यानंतर माझी ती गर्लफ्रेंड झाली.
हा
त्यानंतर भरपूर आमचा 2 वर्ष रिलेशन चालला, पण काहीतरी थोड्याशा अडचणी आल्या आणि खरंच लाईफमध्ये माझ्या ती अशी एक मुलगी होती का ती खूप आवडायची, नाजूक पण आवडत होती आणि एक मस्त होती.
आणि
पण काही गोष्टी मी सोबत ते पण काहीतरी गोष्टी अडचणी आल्या, त्याच्यामुळं आम्ही थोडासा दुरावा झाला.
ओके. अच्छा ओके
हां, पण लाईफमध्ये एक चांगली मुलगी माझ्या आयुष्यात आली होती.
Okay done.
बस.
बाईने पक्की हिंमत केली सांगायला, कोण आवरा सांगणार नाही. चला आता नेक्स्ट राऊंड.
मिलिंद दादा रेडी ना?
बाई बाई हा काय प्रकार?
आता यो ठरवल.
हा हा, आता तू ठरव.
आता त्याच्या गावातला तूच आहे.
तू काय ठरवशील त्याचा?
ए नाही तुझी बारी, चल ठरव.
तुझी भारी.
आता मला काय माहितीच नाही त्यांचं तर काय.
मग तू विचार त्याला.
हा, मग त्यालाच मजा आहे
मला काय माहिती
अरे ऐक ना, तू ठरवलं
लवड्या,
याचा, मला काय माहिती.
ऐक आता ऐक, तुम्ही ठरवलं काय एक प्रश्न ठरवलास आणि एक डान्स
त्यालाच मजा आहे. ए अरे गॅस काय ठेवले का
हा
ऐक ना.
बंटे दा?
नाही
नाव
दे
स्टार्ट नाव.
नाव दे. 1 2. हा
विचारायचंय, विचार आता काहीतरी त्याला.
तुला काय तरी करू
फास्ट फास्ट. अरे बाबा आपल्याला पिक्चर नाही काढायचा आहे.
काहीतरी करून दाखवा आम्हाला.
अरे जंत्रा चंद्रिया.
ज्याला शिक्षा दे बरोबर ना?
आतापर्यंत विकीचे आयटम किती झाल्या? क्वेश्चन.
आतापर्यंत ना 2 3 6 आयटम झाले आतापर्यंत.
Please answer. Okay done done.
हो, मी बोललो ना माझं.
नाही याची बारी आली बाई.
आता बंटी विचारणार आहे, बंटी विचारणार आहे.
मिलिंदा मिलिंदा मिलिंदा.
माझ्यावर आलं यांना टेन्शन काय मला तेच नाही समजत.
नाही, मी आहे ना, मी सांगायला.
भाई ठरव, करून दाखवायचं. मगाच्या व्हिडिओ मध्ये याला नाचायला सांगितलेलं, आता काहीतरी ठरवतो मी सांगतो हा. मंडळी, माझा क्वेश्चन असा आहे, ए भाई, माझा क्वेश्चन असा आहे की तुझ्या समोर समज कुठली तरी एक पोरगी आहे आणि तिला एकदम असं म्हणजे तुला ती पक्की आवडते हा ग?
हा हा
पक्की आवडते आणि तिला ना असं एकदम ती म्हणजे हा बोलेल या टाईप मध्ये जरा प्रपोज मारून दाखव चल.
करू का?
हा ओके, आवाज आला पाहिजे हा का भाई?
हा हॅलो, ऐक ना, एक काम होतं तुझ्याकडे. तू मला खूप आवडतेस, तुझा नंबर मला भेटेल का?
एवढं? अरे तुला प्रपोज मारायचा, प्रपोज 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 मारायचा आहे.
प्रपोज.
नंबर नंबर आला, नंबर आमचा तेजू असंच मागतो पटकन.
ऐक ना, तुला खूप दिवसापासून मी बघतोय, तू मला खूप आवडतेस, तुला मी लाईक करतोय, तुझा नंबर भेटेल का?
Okay okay, done done done. Pawan कसं वाटलं? हे आता ड्रोन शूट घेतो बा, ड्रोन शूट.
थंडी खूप आहे पण खूप गारगार वाटते आणि मजा येते या गेमला.
मजा. चला घुमाव घुमाव.
असा कधी खेळलो नाही मी लाईफ मध्ये गेम, पहिल्यांदा खेळतोय.
हा 100%.
आता माझ्यावरती नको यायला गेम.
चला लगे फास्ट फास्ट. एक एक दोन
हे बंट्याचा व्हिडिओ मध्ये पोट आलाय का?
एक दोन. चलो चॉईस करो.
आदा पादा मा मो ली सा पादा ला.
करून दाखवायचंय.
काय करून दाखवू?
आता थांब थांब, ठरवायचंय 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 ठरवायचंय. पब्लिक डिसिजन. लगा लो जायचं पेस्टी तुलेला यारा दिष्टी जिला टाप लागेनो जिला टाप लागेनो कमरिया दंडा कमरिया दंडा कमरिया ला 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 ला. भाई याला बोलतात मजा.
तेजू ने बंटी आणि का बंटू
मेरे ना.
मिलिंद हे आता विचारलं, मिलिंद होता, मी विचारली.
हा बरोबर, पूछो पूछो.
त्याने एक चॉईस करता दोन्ही.
चलो चॉईस करा, फास्ट फास्ट.
हात गरम करतोय.
आता काहीतरी करून दाखवा.
<laughs>
काहीतरी सांगून स्वप्न.
नीट फिरवलेच नाही बाहेर. नीट फिरवलेच नाही आता.
ते काय पण
गणपत विचारेगा तेरे को.
चला चला चला, विचारा विचारा. कुठला?
याला काढ, त्याला काढ.
लवकर.
20 सूर्य नमस्कार मार. हा, शर्ट काढू ना.
हा, किती? 10, 20, 20.
20.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
पण आम्ही यांनी शर्ट काढायला सांगितलं, मी नाही घातले टी शर्ट.
हा काढतो टी शर्ट काढ.
मी टी शर्ट बोललो तुला.
हा काढ काढ काढ, लवकर लवकर.
मी बोललो टी
चला. हा हा. हा. चला चला, 20 सूर्य नमस्कार मोजा.
ए, थांब ना. ए, थांब ना. ए, झाडू गणू गणू झाडू.
झाडू नाही, इथंच इथंच. चला.
गाईस, माझ्या खिशामध्ये आहे फोन आणि लिंबू. काढू दे पहिले. वजन लिंबूचा आहे अर्धा किलो.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, जे बघितली आकाशी, स्वप्ने झाली पुरे, लढलो आणि जिंकलो मी.
ला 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 ला. कडक आहे, कडक आहे भाई, टाळ्या भाई, टाळ्या. परफेक्ट मारतो भाई, परफेक्ट मारतो भाई. टाळ्या टाळ्या टाळ्या. एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर. हा. हा.
11,
भाई मी वाचलो, माझ्यावर लय मोठं राईड होईल.
18, 12,
Last, okay okay, final final.
14, 15.
झाले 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 भाई, कडक रे.
ए बाबा, बाबा लिंबू मार.
पण दोघांच उठलं आपण.
बंटी आणि तेजा बाकी.
चैन कुठे आहे चैन?
घे भावा.
हा.
ही आहे ना, ही बघ वरून खालून पकडले मी.
ही मेन आहे. बंट्या जवळ येऊ दे.
ही बघ बंटी आणि त्याच्याकडे जाऊ दे का. ओम पडसा ओम भागो धरी नमो स्वाहा.
लिंबू
लिंबू कुठे? हा, बाबा.
बाबा लिंबू मारा, बाबा तुम्ही लिंबू मारा आधी.
एवढा मोठा लिंबू आहे.
अ,
ती तेजा.
ओम पडसा.
घुमाव.
मिलिंदा.
तेजा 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 दा, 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 दा.
ला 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 ला. चला त्याच्या वारी आला का?
लेला.
लैला.
ऐसे हो लैला.
ये घे बघ, ये बघ, मी डायरेक्ट आहे.
ए, ऐक, ऐक, ऐक. नाही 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 नाही, आता पवनने बंटी डिस्कस करीत ना काय करता?
इकडे इकडे इकडे.
नाही नाही नाही, मी आहे ना, मी डायरेक्ट विचारतो ना.
नाही नाही नाही, मिलिंद बरी नाही.
हा ठीक आहे, चल आम्ही दोघं.
पवन आणि बंटी.
मी डायरेक्ट विचारतो ना एवढे.
ते दोघं चल, ते दोघं मिलिंदा.
पवन आणि बंटी तुम्ही डिस्कस करा, त्याला काय करायला लावायचं किंवा काय करायचं नाही.
ते दोघं ठीक आहे, ठीक आहे, मी ते सांग.
काय विचारायचं आहे?
हे बघ, हा वाला आहे ना, हा वाला तो करून दाखवायचा आणि हा वाला आहे ना तो विचारायचा.
देवाला
ठीक आहे,
सोडे अचको बचको मामूली सा पा आ ना ला ला नी नू.
सारी ग म प ध नि सा आ आ आ आ आ आ आ आ आ करून दाखवायचं बाई.
त्याकडे नाही तर पवनकडे जाणार तो दोघांना भेटू.
तेजू, तेजू आहे, तेजू, ए तेजू बेटा, ए तेजू, चला. ए आता थांब रे. हे बघ, यो वाला सांगायला ठेवलाय आणि यो वाला विचारायला ठेवलाय. करून दाखव.
ए असा काहीतरी सांग का व्हिडिओ मध्ये आला पाहिजे.
आला पाहिजे. तुझी इच्छा आहे का? इच्छा आहे का?
अरे मग आता आपण पहिला एक चान्स दिलता तसा.
हा आहे ना. तुझी इच्छा आहे का?
हो, माझी तर एकच इच्छा आहे,
हा तुझी.
मत मत
काहीतरी त्याच्याने करून दाखवा.
हे पण मला मला पण पटत.
बस बस, थांब थांब.
ओट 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 ए वोटिंग किती पडते बघ.
तुझी इच्छा आहे की नाही? तुझी इच्छा आहे का? माझी पण इच्छा आहे. आता आम्ही ठरवतो, थांबा. गिजी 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 गिजी. निशाणा तुला दिसला नाय, निशाणा तुला दिसला ना. हे जिरी मिरी जिरी मिरी पाऊस दारा, जिरी मिरी जिरी मिरी ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. बाई कडक काम आहे काय?
प्रॉपर केला त्याच्या.
तर मंडळी आता
इष्ट भारी होते.
मंडळी ऍक्च्युली वाजले आता 4:45 आणि आम्ही ना फुल टाइमपास केला. आता आम्ही जेवायचा बाकी आहे.
अजून जेवलो नाही.
तर आता जेवतो, तुम्हाला मी जेवायला दाखवतो. चला जेवायला दाखवतो तुला तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता किचनमध्ये आलोय आणि भात आहे भाई, एक नंबर भाई. चिकन, डाल, पापूर, लोणचा सगळा आहे आपल्याकडे, टेन्शन नाही घ्यायचं. चला आता मंडळी आम्ही जेवतो आणि जर बघू पुढचं कसं काय, नाही तर डायरेक्ट उद्या डायरेक्ट जत्रेत. <laughs> काय बोलतो विकी भाई, मजा आली की नाही भाई?
बरोबर आहे, एक नंबर.
तेजूचा डान्स कसा होता? कडकच ना? <laughs> एक कडकच कडकच.
ते तर डान्स आपला आवडला एकदम खूप खूप.